नमस्कार मित्रांनो, आषाढ अमावस्येला या गोष्टींचे करा दान, तुमचे जीवन होईल समृद्ध. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. चातुर्मासातील पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या साजरी केली जाते. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या, दीप अमावस्या म्हणूनही ओळखले जाते. यंदाही गटारी अमावस्या 4 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. या आषाढ अमावस्येला दीपपूजन करण्याची प्राचीन परंपरा आपल्या भारताला लाभली आहे. त्यामुळे या दिवशी आवर्जून दीपपूजन केले जाते. या दिवशी अनेक जण मांसाहारावर ताव मारतात. ही गटारी अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी 5 ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. या पवित्र महिन्यात अनेक जण मांसाहार करणे टाळतात. गटारी अमावस्येला दीपपूजन करण्यासोबतच दान करण्याचे देखील विशेष महत्त्व आहे. या दिवशी काही गोष्टींचे दान केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात आणि आपले जीवन सुखी होते अशी धार्मिक मान्यता आहे. कोणत्या आहेत या गोष्टी जाणून घ्या. आषाढ अमावस्येला का दान करावे? आषाढ अमावस्येला दान करणे अतिशय शुभ मानले जाते. या शुभदिनी दान केल्याने आपल्या पूर्वजांची, पितरांची आपल्यावर कृपा होते अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी दीपपूजन करण्यासोबतच घरातील देवांची पूजा केल्यानंतर दान करा. शास्त्रात दान करणे हे अतिशय श्रेष्ठ दान मानले गेले आहे. गहू आणि तांदूळ. आषाढी अमावस्येला गहू आणि तांदूळ यांचे दान करणे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी गहू आणि तांदळाचे दान केल्याने तुमच्यावर पितरांसह सूर्यदेवाची कृपा देखील होते अशी मान्यता आहे. तसेच घरात सुख, शांती, समृद्धी येते असेही लोक मानतात. अन्नदान. आषाढ अमावस्येला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि इच्छेनुसार गरिबांना अन्नदान करू शकता. या दिवशी अन्नदान करणे हे अतिशय शुभ मानले जाते. अन्नासोबतच तुम्ही काही पैसे देखील दान करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार आषाढ अमावस्येला अन्नदान आणि पैसे दान केल्याने व्यक्तीला पूर्वजांचा, पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते. दूध आणि तूप. आषाढ अमावस्येला दूध, तूप, दही आणि आवळा यांचे दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी आवळा, दूध, तूप आणि दही यांसह काही विशेष वस्तूंचे दान तुम्ही करू शकता. या गोष्टींचे दान केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि तुम्हाला आर्थिक लाभ होतो अशी मान्यता आहे. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.